श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज तुमचे परम भाग्य म्हणून आज ही पुत्रदा एकादशीची कथा तुमच्या समोर आली आहे आणि ही कथा शेवटपर्यंत ऐकावी अशी देवाची आज्ञा आहे. देव म्हणतो, जर का तुम्ही पुढील 2 मिनिटे ही कथा ऐकण्यात घालवलेत तर तुमचे पुढील 100 वर्षे सुखाने जातील. आज पुत्रदा एकादशी साजरी केली जात आहे. मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. चला तुम्हाला पौष पुत्रदा एकादशीची पौराणिक कथा सांगूयात. मित्रांनो, आज काहीही करून ही कथा ऐका. ही कथा तुमच्यासाठी आज ऐकणे खूप महत्त्वाचे आहे. जर ही कथा तुम्ही नाही ऐकली तर तुम्ही स्वतः तुमच्या हातून तुमच्यासाठी असलेले चांगले आशीर्वाद गमावले म्हणून समजा. ही कथा श्रवण केल्याने भयंकर दुःखांचा नाश होतो. ही कथा मन लावून ऐकल्याने आज तुम्हाला विष्णुदेवांचे दर्शन घडेल. साक्षात परब्रह्म स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. असे म्हणतात, ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याने तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती 100% पूर्ण होईल, यात शंका नाही. ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि तुमच्यासाठी स्वर्गमुखाचे द्वार उघडतील म्हणून समजा. साक्षात देवी लक्ष्मी तुमच्या घरी वास करेल. तुम्हाला पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. कथा ऐकल्याने तुम्ही अनुभवाल की तुम्हाला धनाची कधीही कमी पडणार नाही. तुमच्या सर्व कामामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्या मार्गात कुठलाही अडथळा राहणार नाही. अनुभव घेण्यासाठी तुम्हाला ही कथा शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे, कारण अर्धवट ज्ञान खूप घातक असू शकते. तत्पूर्वी देवापुढे हजेरी लावण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी देव बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडू शकेल. पुत्रदा एकादशी व्रत कथा ऐकल्याने आजच्या दिवशी हे ऐकणे खूप महत्त्वाचे मानले जाते.
एकादशीपैकी पुत्रदा एकादशी विशेष महत्त्वाचे मानले जाते. या एकादशीचे व्रत केल्यास वैकुंठधामाची प्राप्ती होते असे म्हणतात. याशिवाय ज्यांना मूल होण्यात अडथळे येत आहेत त्यांच्यासाठी हे व्रत फलदायी ठरते. असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने संततीचा आनंद तर मिळतोच, शिवाय मुलांना दीर्घ आयुष्यही मिळते. पुत्रदा एकादशीच्या व्रताची कथा काय आहे ते तुम्हाला सांगते. शांतपणे ऐका, भाग्योदय नक्कीच होईल. पुत्रदा एकादशीच्या आख्यायिकेनुसार एका नगरात सुकेतुमान नावाचा राजा होता. त्याच्या पत्नीचे नाव शैव्य होते. राजा आणि राणीला मुले नव्हती, ज्याबद्दल ते नेहमी दुखी असत. त्यांच्या पश्चात त्यांची गादी कोण घेईल, त्यांचे अंत्यविधी, श्राद्ध, पिंडदान वगैरे कोण करणार यांची त्यांना नेहमी चिंता वाटत असे. या सगळ्यांचा विचार करत राजा आजारी पडू लागला. एके दिवशी राजा जंगलात फिरायला गेला आणि तेथील निसर्ग सौंदर्य पाहू लागला. तिथे त्याने हरिण, मोर आणि इतर प्राणी आणि पक्षी देखील आपल्या बायको आणि मुलांसह जीवनाचा आनंद कसा लुटत आहेत हे पाहिले. हे सर्व पाहून राजाचे मन अधिकच अस्वस्थ होऊ लागले. एवढी पुण्यकर्म करूनही मी निपुत्रिक आहे असे तो विचार करू लागला. तेव्हा राजाला अचानक तहान लागली आणि तो पाण्याच्या शोधात निघाला. तेव्हा त्याची नजर नदीच्या काठावर बांधलेल्या ऋषीच्या आश्रमावर पडली. त्यानंतर राजा तेथे गेला आणि सर्व ऋषींना नमस्कार केला. राजाचा साधा स्वभाव पाहून ऋषी खूप खुश झाले आणि त्याच्याकडे वरदान माग असे म्हणू लागले. त्यावर राजाने उत्तर दिले, हे देवा, भगवंताच्या आणि तुम्हा संतांच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे. मला एकच दुःख आहे की मला मूळ बाल नाही, त्यामुळे माझे जीवन व्यर्थ आहे असे मला वाटते. हे ऐकून ऋषी म्हणाले, राजा, आज पुत्रदा एकादशी आहे आणि तू या एकादशीला पूर्ण भक्तिभावाने व्रत कर. असे केल्याने तुला नक्कीच पुत्ररत्न प्राप्त होईल.
ऋषीचे म्हणणे ऐकून राजाने हे व्रत पाळले. नियमानुसार हे व्रत पाळले गेले. त्यानंतर काही दिवसांनी राणीला एक सुंदर मुलगा झाला. ह्या प्रकारे ह्या व्रताचे महत्त्व वाढतच गेले. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा.